मॅडम, तुम्ही मेकअप का करत नाही? उत्तर ऐकून तुमचेही डोळे नक्की पाणावतील. आयुष्यात संघर्ष हा करावाच लागतो, पण तुम्ही केलेला संघर्ष हा कधीच वाया जात नाही. तो तुम्हाला कुठे ना कुठे आयुष्यात कामी येतो. हे सांगणारं एक प्रेरणादायी जिवंत उदाहरण म्हणजे राष्ट्रपती द्रौपदी मुर्म. शिक्षिका राणी सोयामोई महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांशी एकदा आपुलकीचा संवाद साधत होत्या. त्यांच्या हातावर घड्याळाशिवाय कोणतंच आभूषण त्यांनी घातलेलं नव्हतं. इतकंच काय, तर विद्यार्थ्यांना सर्वात जास्त आश्चर्य याचं वाटलं की त्यांनी तोंडाला पावडरही लावली नव्हती. शिक्षिका राणी सोयामोई यांचं भाषण इंग्रजीतून होतं. अवघी 5च मिनिटं त्या बोलल्या, परंतु त्यांच्या प्रत्येक शब्दात दृढ संकल्प होता. त्यांच्या त्या भाषणानंतर काही विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न विचारले, मॅडम, तुमचं नाव काय? तेव्हा त्यांनी सांगितलं, माझं नाव राणी आहे. सोयामोई माझं कुटुंबातलं नाव आहे. मी मूळची ओडिसाची आहे. आणखी काही विचारायचे तुम्हाला? तेव्हा त्या विद्यार्थ्यांमधली एक सडपातळ मुलगी उभी राहिली. शिक्षिका सोयामोई म्हणाल्या, विचार बेटा. क्षणाचाही विलंब न करता ती मुलगी म्हणाली, मॅडम, तुम्ही मेकअप का करत नाही? मॅडमचा चेहरा अचानक पडला. त्यांच्या माथ्यावर घाम आला. चेहऱ्यावरचं हास्य अचानक फिकं पडलं. उपस्थित सर्वच शांत झाले. मॅडमनी टेबलावर असलेल्या पाण्याच्या बाटलीतून थोडं पाणी पिलं. प्रश्न विचारणाऱ्या त्या मुलीला हाताच्या इशाऱ्यानंच त्यांनी बसायला सांगितलं. त्यानंतर त्या बोलू लागल्या. त्या म्हणाल्या, मला सतावणारा प्रश्न तू विचारला आहेस. त्या प्रश्नाचं उत्तर तुला एका शब्दात देता येणार नाही. त्यासाठी तुला माझी संपूर्ण जीवन कहाणी ऐकावी लागेल. त्यासाठी तू 10 मिनिटाचा वेळ देण्यासाठी तयार आहेस का? त्या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यासाठी त्या मुलीसह सर्वांनीच तशी तयारी दाखवली. तेव्हा मॅडम म्हणाल्या, माझा जन्म एका आदिवासी कुटुंबात झोपडीत झाला होता. थोडंसं थांबून त्या उपस्थितांकडे पाहत पुन्हा म्हणाल्या, कोडरमा जिल्ह्यातल्या एका आदिवासी परिसरात असलेल्या छोट्याशा झोपडीत माझा जन्म झाला, ज्याच्या आसपास मिका नावाची खदान आहे. ती झोपडी पूर्णपणे कोळशांनी भरलेली होती. माझे आई-वडील तिथं खाणकाम करायचे. माझे 2 भाऊ आणि छोटी बहीण होती. आम्ही त्या झोपडीत राहत होतो. पावसात त्या झोपडीतून पाणी टपकायचं. माझे आई-वडील कमी मोबदल्यात त्या खाणीत काम करायचे, कारण त्यांना दुसरं काम मिळालं नव्हतं.
ते खूप अवघड काम होतं. जेव्हा मी 4 वर्षांची असेन तेव्हा माझ्या आई वडील आणि 2 भाऊ अनेक आजारांच्या विळख्यात सापडले होते. ते अंथरुणाला खिळून होते. त्यावेळी हे माहीत नव्हतं की त्या खाणीतील धूळ नाकावाटे शरीरात गेल्यामुळे वेगवेगळे आजार होत होते. त्यानंतर पुढच्या एका वर्षात माझ्या दोन्ही भावांना देवानं बोलावून घेतलं. शेजारी बसून असलेल्या कलेक्टरनं पुन्हा एक नजर इकडे तिकडे फिरवली आणि हळूच खिशातील रुमाल काढून आपल्या डोळ्यांवर फिरवला. त्यापुढे त्या म्हणाल्या, त्यावेळेस आमचं जेवण साधं पाणी आणि 2 भाकरी असं होतं. माझे 2 भाऊ आजार आणि गरिबीमुळे हे जग सोडून गेले. माझ्या गावात डॉक्टर तर सोडा, साधी शाळा पण नव्हती. ज्या गावात शाळा, हॉस्पिटल, शौचालय आणि वीज नाही अशा गावाची तुम्ही कल्पना करू शकाल का? एक दिवस माझे वडील भुकेमुळे हड्डीला चिकटून असलेली माझी चामडी, कुपोषित झालेला माझा हात पकडला. मला त्या पत्र्याच्या काम चालू असलेल्या खाणीत घेऊन गेले. ही एका अभ्रकाची खदान होती, ज्या खदानीत दिवसेंदिवस नाव खराब होत चाललं होतं. एक मोठी खदान होती ती, खूपच प्राचीन खदान, जी खोदून खोदून अगदी पाताळात जाऊन पोहोचली होती. ती खाण तशी बदनाम झाली होती. माझं काम खोल खदानीत जाऊन त्यातील भुयारी मार्गात अडकलेले अभ्रकाचे तुकडे जमा करून एका ठिकाणी ढीग बनवायचं होतं. हे काम फक्त 10 वर्षाखालील मुलांसाठी शक्य होतं. आयुष्यात त्या दिवशी मी प्रथमच पोटभर भाकर खाल्ली. मात्र त्यावेळी मला उलटी झाली. ज्यावेळी मला प्रथम श्रेणीत असायला हवं होतं त्यावेळी मी अंधाऱ्या खोलीत अभ्रकाचे तुकडे गोळा करत होते. तिथल्या विषारी धुळीसह मी श्वास घ्यायचे. कधी कधी तर भूस्खलन होऊन लहान बालके त्यात मारली जात असायची आणि कधी कधी तर त्या विषारी वायू आत गेल्यामुळे सुद्धा मुलं मेलेली मी बघितली आहेत. या साऱ्या आयुष्यातील घटना जणू सामान्य झाल्या होत्या तिथल्या लोकांसाठी. दिवसातल्या 8 तास काम केल्यानंतर आम्हाला एक वेळचं जेवण मिळायचं. तिथली विषारी धूळ आणि भूक यामुळे मी अत्यंत सडपातळ झाले होते. एका वर्षानंतर माझी बहीणसुद्धा त्या खाणीत काम करायला लागली होती.
एक वेळ अशी आली की माझे आई वडील, बहीण आणि मी एकमेकांबरोबरच काम करायचो. आई वडील बरे झाल्यानंतर ते देखील त्या खदानीत काम करायला लागले. भुकेशिवाय आम्ही राहू शकत होतो, मात्र नशिबानं आम्हाला दुसऱ्या प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली होती. एक दिवस मला प्रचंड ताप आला, त्यामुळे मी खाणीचे कामावर जाऊ शकले नाही. मात्र अचानक मोठा पाऊस झाला आणि खाण पडल्यामुळे त्यात शेकडो माणसं मरण पावली, ज्यामध्ये माझे आई वडील आणि बहीणसुद्धा होती. शिक्षिका असलेल्या सोयामोई मॅडमच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ऐकणाऱ्यांचे डोळे डबडबले होते. तेव्हा मॅडम म्हणाल्या, तुम्हाला हे ध्यानात घ्यावं लागेल की मी त्यावेळी फक्त 6 वर्षांची होती. अखेर मी अगाती मंदिरात पोहोचले. तिथल्या सरकारी शाळेत माझं शिक्षण झालं. माझ्या पूर्ण गावातून शिकलेली मी पहिली मुलगी होते आणि शेवटी ही मॅडम आज तुमच्यासमोर उभी आहे. आपण विचार करत असाल की या गोष्टीचा आणि मी मेकअप का करत नाही याचा काय संबंध आहे. त्यावेळी लहानपणी रांगत रांगत मी जे अभ्रक म्हणजे प्लास्टिक गोळा केलं होतं, त्या प्लास्टिकचा उपयोग सौंदर्य प्रसाधन बनवण्यात करण्यात आला होता. या अभ्रकाचा पहिला प्रकार म्हणजे सिलिकेट खनिज आहे. अभ्रक हे पहिल्या श्रेणीतील मोतीसारखा दिसणारं सिलिकेट खनिज आहे. अनेक मोठमोठ्या कॉस्मेटिक कंपन्या तुमच्या त्वचा उजळून काढण्यासाठी जे सौंदर्य प्रसाधन तयार करतायत, 20,000 लहान मूल स्वतःचे जीव धोक्यात घालून ते अभ्रक गोळा करतायत. लहान मुलांची गुलाबासारखी कोमलता, त्यांची जळलेली स्वप्न, त्यांचं विखुरलेलं जीवन, मोठमोठ्या खदानीत त्यांचं दबलेलं मांस आणि रक्त हे सारं मेकअपच्या माध्यमातून तुमच्या गालावर पसरतं. त्या खदानीतून मुलांच्या हातून गोळा करण्यात आलेलं लाखो डॉलर्सचं ते अभ्रक सौंदर्य प्रसाधनामध्ये आमची सौंदर्यता वाढवण्यासाठी आजही वापरलं जातं. आता तुम्हीच सांगा, माझ्या चेहऱ्यावर मी तो मेकअप कसा लावू? मी माझ्या भावाच्या आठवणीत पोटभर कसं जेवू शकते, जे भुकेमुळे मरण पावले होते? माझ्या आईच्या आठवणीत मी ते रेशमी कपडे कसे घालू, ज्या आईनं कधी विचारही केला नव्हता की तिच्या नशिबात फाटलेल्या कपड्यांव्यतिरिक्त काहीही तिला मिळालं नाही.
भाषण संपवून ज्यावेळी राणी सोयामोई गेल्या तेव्हा उपस्थित प्रेक्षक एका अजाणते मनातच उभे राहिले. त्यांच्या ओठांवर थोडंसं हसू होतं. डोळ्यात आलेले अश्रू न पुसता त्यांचं मस्तक स्वाभिमानानं उंचावलं होतं. आजही उच्च प्रतीचं दर्जेदार अभ्रक त्या खदानीतून खोदलं जातं आणि 20,000 मुलं शाळेत न जाताच ते गोळा करण्याचं काम करत आहेत आणि खाणीत पडून तर काही आजारांच्या समस्येमुळे मरत आहेत. काही वर्षांनंतर त्या मॅडम आज स्वतंत्र भारताची महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू झाल्या. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांच्याबद्दल आणखी काही जाणून घेऊया. द्रौपदी मुर्मू यांचा जन्म 20 जून 1958 रोजी ओरिसातील मयूरभंज जिल्ह्यातील बडीपोसी गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बिरांची नारायण तुडू आहे. द्रौपदी मुर्मू या ओडिसातील संथाला नावाच्या एका आदिवासी जमातीच्या आहेत. त्यांनी ओडिसा सरकारसाठी लिपिक म्हणून आपल्या व्यावसायिक कारकिर्दीत सुरुवात केली. पुढे त्या पाटबंधारे आणि ऊर्जा विभागात कनिष्ठ सहाय्यक झाल्या. नंतरच्या काळात त्यांनी शिक्षिका म्हणूनही काम केले. त्या आपल्यासोबत नेहमी दोन पुस्तके ठेवतात, एक ट्रान्सलेट अनुवाद आणि दुसरी भगवान शिवाची पुस्तिका. त्या कुठेही गेल्या तरी त्यांना संभाषणात कोणतीही अडचण येत नाही, कारण त्यांच्याकडे अनुवादाचे पुस्तक आहे. 21 जुलै 2022मध्ये भारताच्या नवीन राष्ट्रपती म्हणून त्या निवडून आल्या. भारताच्या राष्ट्रपती पदासाठी नामनिर्देशित होणाऱ्या अनुसूचित जमातीच्या आदिवासी या दुसऱ्या व्यक्ती आहेत. भारताच्या पहिल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. द्रौपदी मुर्मू यांचं आयुष्य, त्यांचा संघर्ष, त्यांची सेवा आणि यश हे प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. या देशाच्या नागरिकांसाठी, विशेषतः गरीब, शोषित आणि वंचितांसाठी हे प्रेरणादायी आहे. खरोखरच प्रेरणादायी असा त्यांच्या जीवनाचा इतिहास आहे. प्रत्येकानं यातून प्रेरणा ही घेतलीच पाहिजे. तुमचं मत तुम्ही मला या कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमचं म्हणणं काय आहे?